नमस्कार. राज्यस्तरीय बाप या काव्य स्पर्धेसाठी मी कविता सादर करते. मी आशा दळवी, दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथून. माझे 3 काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. त्यातील दुसऱ्या नंबरच्या काव्यसंग्रहातील ही कविता आहे, बाप. आईची महती सारी दुनिया गाती, आईची महती सारी दुनिया गाती, घराचा पोशिंदा बापाची दखल कुणी ना घेती, घराचा पोशिंदा बापाची दखल कुणी ना घेती. आई राबते रांधते वाढते भाकर ताटात, आई राबते रांधते वाढते भाकर ताटात, जेव्हा बाप राबतो उन्हा तानाचा शेतात, जेव्हा बाप राबतो उन्हा तानाचा शेतात. दंडाचं लुगडं आईचं शिल झाकत, दंडाचं लुगडं आईचं शिल झाकत, नव्या घडीचं बजेट फाटक्या बावडीच्या खिशात साठत, नव्या घडीचं बजेट फाटक्या बावडीच्या खिशात साठत. लेकीच्या पायाला येते जेव्हा मायेची वाहनं, लेकीच्या पायाला येते जेव्हा मायेची वाहनं, खात्यापित्या दावणीला बांधायचे पाही बाप सपान, खात्यापित्या दावणीला बांधायचे पाही बाप सपान. संकटाशी लढते झुंजते आई तेव्हा, संकटाशी लढते झुंजते आई तेव्हा, भाळावरल्या ढालीवर दृढविश्वास असतो जेव्हा, भाळावरल्या ढालीवर दृढविश्वास असतो जेव्हा. सुखदुःखाच्या आठवणीनं उभं पाणी आईच्या डोळ्यात, सुखदुःखाच्या आठवणीनं उभं पाणी आईच्या डोळ्यात, सुखदुःख सारी बाप गाडतो उरात, सुखदुःख सारी बाप गाडतो उरात. कोंड्याचा मांडा करून आई बांधते पदरात, कोंड्याचा मांडा करून आई बांधते पदरात, सुखाचं सपान बाप पाही उभ्या शिवारात, सुखाचं सपान बाप पाही उभ्या शिवारात. आई घराची सावली तर बाप थंड वाऱ्याची झुळूक. आई बाप दोघांमुळे येते कुटुंबाला पूर्णत्व, आई बाबांमुळेच येते कुटुंबाला पूर्णत्व. आई बाबा ही तर संसार रथाचं चाकं दोन्ही, आई बाबा ही तर संसार रथाची चाकं दोन्ही, आई बाबा एकाच नाण्याच्या बाजू दोन्ही, आई बाबा एकाच नाण्याच्या बाजू दोन्ही. आई लेकराची भूक असते तर बाप तहान, आई लेकराची भूक असते तर बाप तहान, तहान भूक दोन्ही समसमान, तहान भूक दोन्ही समसमान. बापामुळेच तर आईला मिळतो सौभाग्यवतीचा बहुमान, बापामुळेच तर आईला मिळतो सौभाग्यवतीचा बहुमान. धन्यवाद.